रामकृष्ण हरी सर्वांना. ताई दादा नमस्कार. हे बघा, आज आपण आलोय थेट शेतात आणि आज आलोय आपण गावाकडं बकरं घेऊन. आणि तर बघा, आज तर माझ्या बकरांना भेटलाय भरपूर असा छानपैकी चारा. बघा, इथं आहे, हे चरतायत बकरं. इथं आहे गवारीचं वावर आणि वरून आहे मुगाचं वावर. तर आले मी आज बकरं घेऊन शेतामध्ये. आपल्या जिथं वाडा आहे तिथून रानातून बकरं आणलेत आणि आता इकडं आलेले आहे शेतामध्ये. तर आज आपल्या बकरांना म्हणावा असा भरपूर चारा भेटलाय बरं का. हड हड. तर बघा, अशा चरतात मेंढ्या. बघा, हे वरती भेटलं होतं मुगाचं वावर, हे आहे मुगाचं. आणि बघा, इथंच असं आहे खाली एका मैत्रिणीचं आपल्या गवारीचं वावर आहे. तर आज आलो होतो असंच फिरत फिरत रस्त्याने, तर तिला दिसले बकरं. ती म्हटली चार आपल्या वावरामध्ये बकरं. तर मग आज आपल्या बकरांची भरपूर मजा झाली. आणि बघा, इथं एक मेथीच्या भाजीचा प्लॉट होता, पण पावसामुळं भाजी काही व्यवस्थित उतारली नाही. आणि अगोदर पण भाजीच होती. भाजी मेथीवर मेथी म्हणतात जमत नाही, बुरशी येते. तर हे पण वावर आहे आपल्याला चारण्यासाठी बघा. तर असं खायला आहे, पण आपण हे उद्यासाठी ठेवलेलं आहे स्टॉकला. रोज एका दिवशी सर्व चारून काही जमत नाही, थोडासा चारा ठेवावाच लागतो. तर बघा, असा आहे हा ह्यो परिसर. आणि आज अशी खूप मजा झालेली आहे आणि आपला लालू आज ओरडतोय. तर बघा, तर मग आज आहे बकरांची चांगली मज्जा. आणि बघा, एक गवार होती याच्यात, पण ती गवतामुळं काही जमली नाही, त्याच्यामुळं त्याच्यात पण बकरं चारले. तर आज चांगल्यापैकी भागले आपल्या बकरांचं. बघा, असा आहे हा इथला परिसर. आणि आपला वाडा पार ह्या डोंगराच्या पोटाला आहे आणि आपण आलो 2 किलोमीटर लांब. हड. तर बघा मग आजचा चारा. आणि आपली गाय पण आहे इथं चरत. सुबाबळीचा पण पाला होता शेळ्यांना, अजून थोडीशी सुबाबळ राहिली, पण ती आता मी वाकवणार आहे व्हिडिओ काढून झाल्यावर. आणि तो पण पाला चारणार आहे आपल्या शेळ्यांसाठी. तर बघा मग असं आज एकदम आपल्या मेंढरांची आज गरम आणि ऊन पण भरपूर होतं. दुपारपर्यंत काही मेंढरं चरलेच नाही. पण काय म्हणतात ना, तिच्या लक्ष्मीच्या त्यांच्या आशीर्वादाने कुठंतरी काहीतरी भेटतं. तर भेटलायच आज चारा. आणि आमचे बाबा म्हणतात, आहे तोपर्यंत चारायचं, आपोआप कुठं ना कुठं काहीतरी भेटतंच. तर खरंचच आज बार टेन्शन झालं होतं डोक्याला, दुपारपर्यंत काहीच भेटलं नव्हतं. रानावरच होत्या मेंढ्या, पण रस्त्याने 1-2 किलोमीटर पुढं आलो आणि लगेच हा असा चारा भेटला. हे बघा, हे उंबराचं झाड आहे, शेळ्या तो पण पाला खातात. तिथं सुबाबळीवर पण बघा 1-2 शेळ्या चढून चारा खातायत. मेंढरांची झाली मजा. आणि आता हे खालचं वावर आहे ना, हे गाववाल्यांनी बांधल्यात 2 गाया, बारकली वासरं आहेत, पण आपण उद्या चारणार आहे ते वावर. आज एवढं चारलं तरी बास, उद्याच्याला पण ठेवलं पाहिजे.
तर मग मग असा असा चारा भेटला आहे आज बघा. आणि चारा भेटल्यावर <coughs> बरं वाटतं बरं का. <coughs> मेंढरांचं बागलं तर मेंढक्याला पण बरं वाटतं. तर बघा मग अशा आहे मस्तपैकी आपल्या मेंढ्या चरतात. आणि रानात आलो ना, वाड्यापाशी किती वेळ थांबलं तरी काही बकरांचं होत नाही, पण रानात एक जरी वेळ असा चक्कर मारला ना बकरांना घेऊन तर काही ना काही भेटतं बकरांना चरायला. तर बघा आपली गायसुद्धा इथं चरते अशी मस्तपैकी. आणि एकदम असं भारी वातावरण आहे. आमचा मुगाचं पण वावर होतं एक, त्यांना थोड्या थोड्या शेंगा होत्या पावसाने खराब झालेल्या, त्या पण खाल्या बकराने. बघा कसे शांत आहेत बकरा आता. तर कसं वाटलं आजचा आमचा चारा बकरांचा? लाईक करा सर्वांनी, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर रामकृष्ण हरी सर्वांना, जय बाळूमामा, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि सर्वांनी व्हिडिओ बघा, आम्हा मेंढपाळ लोकांना सहकार्य करा, सपोर्ट करा. तर रामकृष्ण हरी.